Hello Phaltan, आवाज जनतेचा.
हॅलो फलटणकर, मी तुमच्यातलाच एक तुमचा मित्र इंद्रा तुमच्या सर्वांचं रोखठोकमध्ये स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपल्याकडे आले आहेत अमोल प्रकाश भोईटे, अ, प्रभाग क्रमांक नऊ इथून हे नगरसेवक पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहेत. तर चला आपण त्यांच्याबरोबर रोखठोक गप्पा मारूया. तर अ, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे असा की आपला म्हणजे प्रभागाला घेऊन आपला दृष्टिकोन काय नक्की?
प्रभागाला घेऊन दृष्टिकोन म्हणता येईल तर <clears throat> हा जुन्या गावठाणातला प्रभाग आहे, जो संस्थान काळापासून जे गावठाण बसलं त्याच्या माध्यमातून ह्या प्रभागाची निर्मिती झाली. त्याच्या अंतर्गत राहणारा भाग हा फार म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एक दहा पंधरा जनरेशन तिथं वास्तव्यास आहेत. त्यांच्या मूलभूत गरजा आणि त्यांचे प्रश्न म्हणजे पाणी, वीज, तुमचे ड्रेनेज सिस्टीम, लाईट, रस्ते याशी निगडीत असणारे आणि बहुतांश भाग हा बाजारपेठेला कनेक्टिव्ह असल्यामुळे तिथे तेथील व्यापाऱ्यांचे प्रश्न, जे की व्यापारी छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांच्या पार्किंगच्या समस्या असतील, त्यांच्या व्यवसायाला येणाऱ्या अडचणी असतील, रस्त्याची जे काय दुतर्फा पार्किंग आपण कशा पद्धतीने देऊ शकतो, ऑड इन वन, अशा पद्धतीच्या समस्यांसाठी भरपूर काम करण्यासारखं आहे. आणि निश्चित आम्ही त्या माझ्या व्यक्तिगत ह्या सगळ्या, मी सुद्धा स्वतः एक व्यापारी आहे आणि त्या त्या दृष्टिकोनातून मी या व्यापाऱ्यांच्या समस्या अतिशय बारकाव्याने जाणून त्याच्यावर मार्ग करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. मी सध्या प प्रभाग क्रमांक नऊ ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या माध्यमातून त्या प्रभागात मी इलेक्शन लढवत आहे. निश्चित तुम्हाला सांगतो की ह्या प्रभागाच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर काम करून त्याच्या त्या सगळ्या जटिल प्रश्नाचे मार्ग काढून ते सोडवून तेथील नागरिकांना सुकर जीवन कसं प्राप्त करून देता येईल यासाठी मी निश्चित प्रयत्नशील राहणार आहे.
तर आत्ताच तुम्ही म्हणालात जसं की तुम्ही एक व्यावसायिक आहात, बरोबर? तर मग एक व्यावसायिक म्हणून तुम्ही तुमच्या प्रभागाला किंवा तिथल्या लोकांना तुमची कशी मदत होऊ शकेल?
निश्चित मदत होण्यासारखा विषय आहे की ते जे आमच्या प्रभागाला जोडून असणारं जे मार्केट आहे, जे फलटणचं हृदय म्हटलं तरी हरकत नाही, जे छोटे मोठे व्यावसायिक तिथं व्यवसायानिमित्त तिथं काम करतात, ते मार्केट नगरपालिकेच्या अखत्यारीत असणारं मार्केट आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे त्याच्यात भोई भाडेकरू असतील, गाळेधारक असतील, त्यांचे इतके जटिल प्रश्न आहेत की त्या प्रश्नाला आत्तापर्यंत सत्ताधाऱ्यांनी, जे मागचे सत्ताधारी होते त्यांनी कधीही स्पर्श केला नाही. मला त्या सगळ्या समस्यांचं ज्ञान आहे. मी स्वतः एक व्यापारी असल्यामुळं मी त्या समस्यापासून अवगत आहोत आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांचा मार्ग काढण्यासाठी मी निश्चित प्रयत्नशील राहणार आहे. उदाहरण द्यायचं झालं तर त्यांची जी काय व्यवस्था आहे, म्हणजे जे भुई भाडे करू आहेत त्यांच्या व्यवसायाला जी काय प परिस्थिती निर्माण झालेली आहे की त्यांना व्यवसाय करताना समजा भुई भाडेकरू म्हणून जे काय टॅक्सेस येतात ते एखाद्या शॉपकीपरच्या पेक्षाही जास्त नगरपालिका आकारते.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, त्यांची जी वास्तू आहेत त्यांना त्या काय अलॉट केलेल्या आहेत नगरपालिका, ते आता उदाहरण द्यायचं झालं तर सुपर मार्केटसारखी आमच्या इथं वा वास्तू आहे, जे माझ्या माहितीप्रमाणे एक साठ वर्ष झाले त्याची निर्माण निर्मिती होऊन.
अरे बापरे.
आता त्या वास्तूला डिमॉलिश करण्याची वेळ आलेली आहे, ती कधीही कोसळू शकते. मग तिथल्या नागरिक तिथल्या व्यावसायिकांचं पुनर्वसन योग्य पद्धतीने नेतृत्वाच्या निदर्श ह्याच्याखाली करून त्यांना कसा तिथं आपण दिलासा देऊ शकतो, त्या व्यवसायाला कशी चालना दे देता येईल. आणि पार्किंगची समस्या मुख्य प्रमु प्रामुख्याने तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणात भेडसावते, तर या पार्किंग समस्येला आपण एक चांगल्या पद्धतीचं पार्किंग देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत.
आता आपण अ, क- तुम्ही प्रभाग नऊ मधना उमेदवार आहात, बरोबर? तर तिथे एक अ, मोठी समस्या अशी आहे की जबरेश्वर मंदिर आहे, ते हेरिटेज प्रॉपर्टी ती, तर तिथे बांधकामाचा पण बराचसा काही प्रॉब्लेम आहे. तर त्या संदर्भात तुम्ही काय?
हां, बरं झालं आपण हा प्रश्न घेतला. तो आमच्या प्रभागातील हा मुख्यत्वे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तेथील नागरिकांच्या ज्या काय प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे छोट्या मोठ्या वास्तू असतील, आता ते जबरेश्वर मंदिर हे फार पुरातन आहे, त्याची काय आम्ही बाकीच्या सगळ्या त्यांना हे करू शकत नाही, परंतु त्याच्या माध्यमातून येणाऱ्या ज्या काय तिथल्या नागरिकांना समस्या आहेत, म्हणजे बांधकामासाठी येणाऱ्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या परमिशन्स असतील, त्याच्यासाठी खावे लागणारे हेलपाटे असतील, हे मात्र मोठ्या प्रचंड प्रमाणात हॅरेसमेंट करण्यासा करण्यासारखे आहेत.
हम्म.
आणि त्या सगळ्या समस्येवर मार्ग काढण्याकरता आता भारतीय जनता पार्टी केंद्रातसुद्धा आम्ही सत्तेत आहोत, राज्यातसुद्धा सत्तेत आहोत.
हम्म. हो हो.
निश्चितपणे आम्ही आमच्या नेतृत्वाला या सगळ्या समस्यातनं मार्ग काढण्यासाठी आम्ही विनंती करून तिथल्या नागरिकांना कशा सोयीसुविधा आपण सहजरित्या उपलब्ध करून देऊ शकतो यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. त्यामुळं काय होणार आहे, त्यांच्या जर समस्या ह्या सगळ्या आम्ही कमी करण्यासाठी प्रयत्नशील राहिलो तर निश्चित त्या नागरिकांना त्याचा आनंद आणि त्यांचा वेळ, अर्थकारण हे सगळं थोडंसं त्रासदायक जे होत होतं ते निश्चितपणे आम्ही कमी करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत.
नाही, पण आता मी ऐकलंय की अ, त्याच्यासाठी जी काही परमिशन घ्यावी लागते बांधकामासाठी, तर ती परमिशन मुंबईला जाऊन घ्यावी लागते. मग तसं तुम्ही इथं काही त्याची सु सुविधा करणार आहात किंवा तसं काही?
शंभर टक्के आम्ही आमच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या कानावर ह्या सगळ्या समस्यांचा आराखडा आम्ही त्यांना सांगणार आहोत. आणि आत्तापर्यंत माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून ज्या काय पद्धतीचे जिल्हास्तरीय जे काय शासकीय कार्यालय आपण इथं फलटणमध्ये आणले आणलेले आहेत, आज तसंच एखादं पुन पुरातत्व खात्याच्या संदर्भात असणारं जे का कार्यालय ते आम्ही निश्चित माननीय रणजितदादांना आम्ही विनंती करून तेथील नागरिकांच्या या सगळ्या प्रश्नाला मार्ग काढण्यासाठी आम्हाला तुम्ही मदत करा आणि आमच्या प्रगा प्रभागातील नागरिकांच्या या सगळ्या समस्येवर तुम्ही आम्हाला यातून बाहेर काढण्यासाठी इथे एक चांगलं त्यांच्या प्रशासकीय कार्यालय कुठलं ह्याचं पुनर् आपल्या हेरिटेज वास्तू म्हणून जे काय त्याला रिस्ट्रिक्शन्स असतात त्याच्यासाठी इथे एक कार्यालय असावं, त्याच्या माध्यमातून आमच्या नागरिकांची गैरसोय दूर होईल अशी आम्ही विनंती करून ते काम आम्ही निश्चितपणे मार्गी लावू यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. तर आता अ, मी तर असं ऐकलंय की बाबा अ, म्हणजे अ, त्याचं जी परमि बांधकामासाठी परमिशन जी काढावी लागते त्यासाठी मुंबईत जावं लागतं. तर मग तसं तुम्ही इथं काही तशी सुविधा करणार आहे का की लोकांना बाबा एवढं लांब जायला नाही लागणार असं काही?
निश्चित आम्ही त्याच्यासाठी आमच्या वरिष्ठ नेत्यांशी माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमचे लाडके आमदार phaltan तालुका तालुक्याचे सचिन कांबळे पाटील यांच्याशी आम्ही निश्चितपणे या जटिल प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी त्यांचा पाठपुरावा करणार आहोत.
हम्म, हम्म.
आणि जे काय गैरसोय होती नागरिकांची, आमच्या विशेषतः आमच्या प्रभागातील जे शंभर दोनशे मीटरचे रिस्ट्रिक्शन्स एरिया त्या भागात लागू केलेला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पुरातत्व खात्याचे जे काय मापदंड आहेत ते पूर्ण करण्याकरता जो काय आम्हाला वेळ खर्ची का काढावा लागतो, जे पैसे आमचे वायपट जातात, त्याच्यासाठी आम्ही या आमच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून त्यातनं आम्हाला इथं एक सोयीचं ऑफिस आम्ही त्यांच्याकडे मागणी करून या सगळ्या प्रश्नावर आम्ही मार्ग काढणार म्हणजे काढणार
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. तर मला आता तुम्हाला अ, म्हणजे आपण असं म्हणू शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे की एक नगरसेवक म्हणून अ, म्हणजे प- तो प्रभागात काम करत असतो, रस्ते, पाणी, लाईट हे जे बेसिक ज्या गोष्टी आहेत ते तर नगरसेवक करतच असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या प्रभागातल्या लोकांना तुमचा वैयक्तिकदृष्ट्या कसा उपयोग होईल किंवा ते कसं काय लाभ घेऊ शकतील याच्याबद्दल काही तुम्ही सांगू शकाल का?
करतच असतो. हां, निश्चित हा पण एक विषय महत्त्वाचाच आहे की मूलभूत का गरजांसाठी तर नगरसेवक प्रयत्नशील राहतोच, परंतु त्यांच्या खाजगी आयुष्यात येणाऱ्या किंवा दैनंदिन अडचणीसाठी जर मा त्यांना कुठं कामात अडचण येत असेल तर निश्चितपणे आम्ही आमच्या संक माझ्या वैयक्तिक संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून किंवा माझी कुठं थेट जिथं कुठं भेट होईल आणि त्या अडचणी माझ्या कानावर ज्यावेळेस येतील त्याच्यासाठी मी ट्वेंटी फोर बाय सेवन या माझ्या प्रभागातील मतदार बंधू आणि भगिनी आणि नागरिकांसाठी मी अहोरात्र त्यांना वेळ देऊन त्यांच्या समस्येसाठी मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
अ, म्हणजे तुम्ही अ, वेळात वेळ काढून इथं आमच्या शोसाठी आलात आणि नक्की तुमचं मत काय आहे किंवा प्रभागाला घेऊन तुमचा दृष्टिकोन काय आहे हे आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना सांगितलं, याबद्दल खरंच आभारी आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, नवीन प्रभाग, नवीन उमेदवार.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या hello phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.